महाराष्ट्रातील पहिली पर्यावरणपूरक फायबरची 23 फुटी मूर्ती 8 दिवस मुंबई ते मिरज प्रवास करत गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मिरजेत दाखल. श्रीमंत महागणपती गणरायाचं आज गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी आगमन झाले मिरजेत. श्रीमंत महागणपती गणरायाची 23 फुटी फायबरमध्ये तयार केलेली मूर्ती भव्य असून मुंबई येथून 8 दिवस झाले प्रवास करून आज मिरजेत दाखल झाली. RTO परवानगी तसेच तांत्रिक अडचणी आल्याने गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मूर्ती आल्याची माहिती मंडळाच्या कार्यकर्त्यांनी दिली. ही मूर्ती फायबरमध्ये असल्याने पर्यावरण पूरक असून तिचं विसर्जन केलं जाणार नसल्याची माहिती त्यांनी दिली. गणेशोत्सव काळामध्ये स्थापन केली जाणारी फायबरमध्ये असलेली ही गणरायाची मूर्ती महाराष्ट्रातील पहिली असून नदी, तलाव इथं प्लास्टरमधील गणेश मूर्तीच्या विसर्जनामुळे नदीचे होणारे प्रदूषण टळणार आहे. गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ही मूर्ती जरी दाखल झाली असली तरी मंडळाच्या कार्यकर्त्यांनी पूजेच्या मूर्तीची स्थापना गणेशोत्सवाच्या सुरुवातीला केली होती. याबद्दल अधिक माहिती मंडळाचे मनोज चव्हाण आणि अभिजित धुमाळ यांनी दिली आहे.
नमस्कार, आम्ही श्रीमंत महागणपती मंडळ मिरज, 16 वर्ष पूर्ण झाले, 17 वर्षामध्ये आम्ही पदार्पण करत आहे. आमची 16 वर्ष झाली परंपरा ही आहे की आम्ही डॉल्बी मुक्त आमचं मंडळ आहे. पूर्ण पर्यावरणाच्या, परत निसर्गाच्या, परत सगळं डॉल्बी मुक्त आणि फॅमिली मंडळ आहे. ह्यात कुठलंही आमचं सगळेजण पारंपरिक पद्धतीनं आत्तापर्यंत आम्ही हे सगळे सण साजरे करत आलो आहे. 16 वर्ष झालं आम्ही प्लास्टरची मूर्ती बसवत होतो. आत्ता ह्यावेळी आम्ही 21 फुटी आमची फायबर मूर्ती आहे आणि पर्यावरणाला आम्ही एक प्रत्येक मंडळाला आणि महाराष्ट्रातली पहिली ही आपली सार्वजनिक फायबरची मूर्ती आहे आणि आमच्या वतीनं पहिल्यांदाच आम्ही हे पाऊल उचललेलं आहे आणि प्रत्येक मंडळानं असंच फायबरच्या मूर्ती बसवून निसर्गाला आणि पर्यावरणाला पण एक चांगली चालना मिळेल.
रोल.
माझं नाव अभिजित धुमाळ. आम्ही ही मूर्ती हसनगाव शहापूर इथून राहुल झुंजारराव मूर्तिकार यांच्याकडनं ही आम्ही मागच्या वर्षी ऑर्डर दिली होती. तर काही कारणास्तव मूर्ती थोडीशी आम्हाला 4 दिवसामागं मूर्ती भेटली. आम्ही ती मूर्ती घेऊन RTOची परमिशन नाही भेटली, कारण की ट्रकमध्ये मूर्ती उभी बसत नव्हती आणि हात बाहेर येत होते. त्यामुळे RTOनी सांगितले की तुम्ही मूर्ती आडवी करून न्या. आडवी करून नेण्यासाठी आम्हाला 3 दिवस लागले मूर्ती सांगलीत आणण्यासाठी. सांगलीत आणल्यानंतर ती मूर्ती सरळ केली. त्यानंतर तिथं थोडंफार जे आडवी ठेवून आणल्यामुळं टचअप वगैरे आहे ते करून आम्ही परत मूर्ती आज आणली. तर आज दुसरा दिवस गेला आहे, पण आम्ही आमच्या पूजेची मूर्ती ऑलरेडी कालच वेळेवरती स्थापन केलेली आहे.